गाईज, दुपारचे 2 वाजलेत आणि मी आत्ता जेवले आणि मी खाल्लाय ठेचा आणि असं तिखट लागायला लागले काय सांगू तुम्हाला. दोन्ही गालांना ना असं भगभग भगभग व्हायला लागले, म्हणून मी बसले इकडे मिठाई घेऊन. काय आहे माहिती आहे का? मैसूर पाक. हा ना पूजेसाठी आणला होता, तर त्याच्यातला हा शिल्लक होता. मग म्हटलं आता एवढं ना ठेचा खायची काय गरज नव्हती तशी, पण असं थोडंसं तिखट तिखट खाण्याची ना अशी खूप इच्छा झाली होती, म्हणून भाकरी आणि खरडा आणि त्याच्याबरोबर फ्लावरची भाजी थोडीशी, हे 3 पदार्थ खाल्लेत मी आज. भात वगैरे काय खाल्ला नाही, पण भाकरी आणि खरडा खाता छान वाटला. खाऊन झाल्यावरती जे चरचर चरचर होते ना काय सांगू तुम्हाला. पासून सवय आहे काय जेवून झाल्यानंतर काहीतरी स्वीट खाण्याची किंवा तिखट लागल्यानंतर असे डब्बे शोधायचे, काय आहे काय, काय आहे का टिफिनमध्ये, कुठल्या डब्यात भरून ठेवले काय, नाहीतर मग काय पर्यायच नसला तर साखर. ही बर्फी माझी फेवरेट आहे, त्याच्यामुळं स्वीट आमच्या घरी काही ना काहीतरी असतं, पण मी एवढं तिखट कधी खातच नाही की बाबा जेवून झाल्यानंतर किंवा काही खाल्ल्यानंतर ना लगेच असं गोड खायची अशी इच्छा होईल, असं एवढं तिखट मी कधी खातच नाही. पण आज ना माहीत नाही का, पण सकाळी खरडा चेचला होता ना, तर त्याच्यामुळे असं वाटलं की आता खावं. खाणार काय? बघती पण आले, झोपून उठले मॅडम आत्ता. कोणा कोणा पाहिजे घ्या, कसं घेणार म्हणा फोनमधून.